घट कधी हलवावे, 9 दिवसाचे उपवास कधी सुटतात, 1 ऑक्टोबरला का 2 ऑक्टोबरला, असे अनेक प्रश्न लोकांच्या समोर आहेत. पण काळजी करू नका मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 9 दिवसाचे उपवास
1 तारखेला सुटत आहेत.
पण ज्या लोकांच्या घरामध्ये बालाजी कुलदैवत आहे अशा लोकांनी दसऱ्याच्या दिवशी म्हणजे 2 तारखेला उपवास सोडले पाहिजे. खरं पाहिलं गेलं तर घट कधी हलवावे, विसर्जन कधी करावे, तर 1 ऑक्टोबरला घट विसर्जन करावे. ज्यांच्याकडे कुलदैवत बालाजी आहे अशा लोकांनी 2 ऑक्टोबरला घट विसर्जन करावे. देवांना त्यानंतर अभिषेक करावा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य आपल्या सगळ्या देवांना दाखवावा. पण ज्यांच्या घरामध्ये बालाजी कुलदैवत नाही अशा लोकांनी नवमी म्हणजे 1 ऑक्टोबरच्याच दिवशी नवमी आहे, या दिवशी नववी माळ टाकावी, घट बाजूला करावे, सगळे देवा ताम्हणामध्ये घ्यावे, देवीला अभिषेक करावा, पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा, देवीच्या नावाने एखादी सवाष्णी अवश्य जीव घालावी, एखादी कुमारिका जीव घालावी आणि त्यानंतर आपण 9 दिवसाचे उपवास सोडावे. बालाजी कुलदैवत असेल तर 2 तारीख दसऱ्याच्या दिवशी, नसेल बालाजी कुलदैवत तर 1 तारीख. आपले काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी आपल्या पूर्ण या प्रश्नाचे उत्तर देईन. माहिती आवडली असेल लाईक करा, ही माहिती इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.